नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल किंवा तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती लक्ष्मी बांधण असो, चेड्याचा काय प्रकार असो, त्याची माहिती असो, जर तुमच्या मागं लावलेला असेल तंत्रमंत्राद्वारे, तर मित्रांनो तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, बघायचं असेल, कौल लावून किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय अटी आहेत त्या अटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग तुमची प्रॉब्लेम कोणतीही असो, तुमचं निवारण करणं असो, देवाला कौल लावून देवाला प्रसाद लावून बघायचा असो, तुमच्या अडचणी तुम्हाला कुठेही निघत नसेल, जर तुम्हाला बघायचा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण आहे, काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, गुप्त माहिती देणारं, सत्यावर माहिती सांगणारं, सत्यावर शोधून माहिती सांगणारं हे शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जे काय सत्य आहे ते सत्य सांगून मन जिंकण्याचे काम आम्ही करत असतो आणि तुम्हाला सत्य कळावं, तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे. तुम्हाला प्रत्येक माहिती प्राप्त करून देण्यासाठी आम्ही झुंजत असतो आणि सांगण्याचं आम्ही तुम्हाला कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग ते चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींचे भक्त असो किंवा मित्रांनो देवी असो, देव असो, ह्याच्यावर गुपित माहिती देण्याचं कार्य हे आम्ही करत असतो. यूट्यूब चॅनलवाल्यांनी कुणीही अशी माहिती देणार नाही, तशा माहितीवर रिसर्च करून, अभ्यास करून, वाड वडिलांकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे त्याची माहितीच्या आधारित, आमच्या गुरूंच्या आधारित, पुजाऱ्यांच्या आधारित आम्ही सांगण्याचं कार्य तुम्हाला करत असतो. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज म्हणतात की मित्रांनो, आलेले अनुभव कधीही चांगले, हे मात्र लक्षात ठेवा. जे माणसं पुस्तक लिहित असतात त्याला आलेले अनुभव त्या पुस्तकामध्ये ते लिहित असते मित्रांनो. मग तुम्हाला आलेले अनुभव सुद्धा हे सर्वात महत्त्वाचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला कळला असेल, टायटल तुम्ही बघितला असेल मित्रांनो, थंब लाईन देखील तुम्ही बघितले असेल, त्याच विषयावर आपण आज माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, नवरात्र ही लवकरात लवकर येत आहे. मग ह्याची गुप्त नवरात्रीत पूजा कशी करावी, गुप्त नवरात्रीत विद्या कुठली करावी, जेणेकरून माताची आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल, आपले काही कामं होतील, त्याच्या आधारित हा व्हिडिओ बनवला आहे. चला, नवरात्रीची सुरुवात दुर्लभ योगाने तर होते, जाणून घ्या घटस्थापना, पूजा पद्धत, मंत्र काय करावे, कशी पूजा करावी नवरात्र दिवशी, हे मी तुम्हाला ह्या टॉपिकवर संपूर्णपणे मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर गुप्त नवरात्रीविषयी तुम्हाला शंका दूर होतील आणि पूजा कशी करावी, कसं आईसाहेबांना प्रसन्न करून घ्यावं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि थोडक्यात एक माहिती देखील मी तुम्हाला देणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, गुप्त नवरात्री दोन हजार चोवीस हिंदू कॅलेंडर अनुसार एका वर्षात एकूण चार नवरात्री असतात. त्यापैकी एक म्हणजे चैत्र आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री, जी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. याशिवाय आणखी दोन नवरात्री आहेत, त्यांना गुप्त नवरात्री म्हणतात. तंत्रमंत्राचा अभ्यास करण्यासाठी ही नवरात्री महत्त्वाची मानली जाते. या काळात दुर्गा देवीची नऊ रूपासह दहा महाविद्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात तिथी अनुसार गुप्त नवरात्रीला सुरुवात होत असते. या दिवशी घटस्थापना करण्याची पार जाणून एखाद्या गुप्त नवरात्रीची शुभ मुहूर्त, घटस्थापना, पूजा पद्धत आणि मंत्र आणि आरती करावी लागती, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणजे आई साहेबांची पूजा कशी करावी, काय पथ्य पाळावे, असे असे माहितीवर दिलेले आहेत मित्रांनो, अनेक दिलेले आहेत, पण गुप्त माहिती देणारं हे शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, गुप्त नवरात्रीची पूजा व विधी कशी करावी जाणून घेऊया. सकाळी लवकर उठणे, अंघोळ करणे व इतर स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर पूजाला सुरुवात करा. सर्वप्रथम एखाद्या पोस्टावर किंवा मंदिरावर लाल रंगाचे कापड पसरवा आणि मा दुर्गेचे चित्र लावा. यासोबत जमिनीत थोडी माती टाकून किंवा मातेच्या भांड्यात माती टाकून बाजरीची पेरणी करावी. या नवमी तिथी प्रमाण रोज जल अर्पण करावे. यासोबत कलश लावा, गंगाजल, पाणी, सुपारी सोबत एक नाणे टाका आणि वर पाच तांब्यांच्या पानासह धान्य कलवा नारळात गुंडाळून वर ठेवा. आता कलशासोबत मा दुर्गेला फुले, हार, सिंदूर, अक्षदा इत्यासह अर्पण करा. यानंतर सुपारीच्या पानात लवंग, विलायची, बताशा आणि एक रुपयाचे नाणे टाकायला विसरू नका व तिला अर्पण करा. यानंतर तुपाचा दिवा व अगरबत्ती ला मा दुर्गा चालीसा मंत्रस्ती यांचे पठण करून आरती करावी. गुप्त नवरात्रीमध्ये दहा महाविद्येची पूजा केली जाते व करतात. तांत्रिक मंत्रात ज्यांना काही विद्या प्राप्त करून घ्यायची असेल, काही तंत्र मंत्र वापरायचे असेल तर मित्रांनो हे गुप्त नवरात्री खूप मोठी गडकिल्ला मानला जातो. या दिवशीचा गडकिल्ला मानला जातो आणि ह्या दिवशी जी तंत्रमंत्र वापरत असतो तो माणूस व तो भक्त या दिवशी गुप्त नवरात्री करत असतो आणि काली मातेला म्हणा किंवा तिच्या दहा विद्यापैकी एक विद्याला कुठल्या तरी प्रसन्न करून तिच्याकडून कामे देखील करून घेतली जातात. पण योग्य मार्गदर्शन तुम्हाला करणारा तुमचा गुरु लागतो. जर गुरु तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित करत नसेल तर तुम्ही तिथं फसला, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे दहा महाविद्या देवींची नावे काय आहेत मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तंत्रमंत्रांच्या अभ्यासासाठी गुप्त नवरात्री सर्वोत्तम मानली जाते. गुप्त नवरात्रीमध्ये दहा महाविद्यांची पूजा करण्याची पारंपरिक पद्धत आहे, ज्यात मा काली, मा तारा, चंदमस्तिका, पडुशिया, भुवनेश्वरी, त्रिपुरी, भैरवी, धुमावती, बगलामुखी, मातंगी आणि काल कमला माता यांचा समावेश देखील असतो, हे मात्र लक्षात ठेवा. पण तुम्हाला ह्या दोन गोष्टी ध्यानात ठेवायचे आहेत. जर तुमचा गुरु पक्का असेल, गुरु तुम्हाला काही मार्गदर्शन करत असेल, त्याच मार्गदर्शनाखाली ही गुप्त नवरात्री केली पाहिजे. नाहीतर मित्रांनो ह्याचे परिणाम खूप भयंकर बी बघायला भेटतात. कारण जेव्हा तुमची परीक्षा घेण्याची वेळ येत असती तेव्हा देवीचे भक्त, देवीचे गण आणि मित्रांनो देवींचे बावन्न वीर तुमची परीक्षा घेण्यासाठी देखील येऊ शकतात. एवढी हाड योगाप्रमाणे देवीला प्रसन्न करणे पारंपरिक ही गोष्ट माझी लक्षात ठेवा. कारण मित्रांनो जेव्हा मित्रांनो राजा कधीही काम करत नाही, पहिला त्याच्या सेवकरींना पाठवतो काम करण्यासाठी. मग काय अडचण आली, खूप मोठी अडचण आली, खूप खूप मोठी अडचण आली, तेव्हा राजा साक्षात येत असतो. त्याच्यासाठी मित्रांनो जी बी पूजा करताय देव प्रसन्न होण्या अगोदर किंवा तुमचं काम करण्या अगोदर पहिला मित्रांनो तुमच्या चौसष्ट योगिनीचा सामना करावा लागतो किंवा त्याचे काय गण किंवा चुकवण्याचं, येडं करण्याचं, बागडं करण्याचं, बुंदी बांधण्याचं देखील काम करू शकतात. या दिवशी गुप्त नवरात्री म्हणजे तुम्हाला सर्वांपेक्षा गुप्तच ठेवावं लागते. कुणालाही कानो खानो खबर कळले नाही पाहिजे तुम्ही काय करताय, काय करावे, काय करू नये हे कुणालाही सांगायचं नाही. नऊ दिवस तुम्हाला एकदम स्ट्रिक्ट राहावं लागेल, उपासना करावी लागेल, अनेक नियमाचे पालन करावे लागेल. देवीचा मित्रांनो कोपाचा सामना तुम्हाला करावा लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो असे म्हटले जाते, असे मानले की जाते की उपासना करणाऱ्या सर्व नऊ दिवस इतर कोणत्याही ठिकाणी थांबण्यास मनाई आहे. तुम्ही कुठेही थांबायचे नाही. जेव्हा तुमच्या हे गुप्त नवरात्री चालू असते किंवा तुमच्या देवीचा नवरात्राचा उपवास असतो, अशा ठिकाणी तुम्हाला थांबायचे नाही. ज्या ठिकाणी स्मशानभूमी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तांत्रिक मात्रीचा गड असेल, अशा ठिकाणी तुम्हाला चुकूनही थांबायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशा काही विधान विधी करूनच तुम्हाला हे नवरात्रीचे गुप्त नवरात्री करावी लागेल. ह्याचा परिणाम भयंकर बघायला भेटतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमचा गुरु पक्का असेल, गुरु छान असेल, गुरु चांगल्या प्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करणार असेल, त्याला ज्ञानी असेल, स्वतः तो हा गुप्त नवरात्री करून रमलेला असेल, त्याच्याकडूनच ही माहिती घेतली पाहिजे आणि तसाच गुरु केला पाहिजे. मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, जर तुम्ही बाजारातले पुस्तकं घेताय याप्रमाणे विधी वेगळे असते, दुसऱ्याप्रमाणे पुस्तकात विधी वेगळे असते, तर तिसऱ्या पुस्तकात विधी तिसऱ्याप्रमाणे असते. म्हणून तुम्ही तुम्हाला काय करावं काय नाही हे कळून येत नाही. त्याच्यासाठी सर्वप्रथम पुस्तकं न घेता मित्रांनो गुरुचा आदर आणि गुरुची भाषा, जे गुरु आपल्याला देणारं ज्ञान असेल, गुरु सांगण्याप्रमाणे तुम्ही उपासना चालू केली पाहिजे. ह्या उपासनाचे भरपूर तुम्हाला फायदे देखील मिळून येतात, घडून येतात, काय साक्षात्कार देखील होण्याची शक्यता असते. जर तुम्ही व्यवस्थितपणे नीती नियमाने जसं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही विधी करत असाल, जी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघून देखील विधी करत असाल, तर तुम्हाला ह्याचा लाभ शंभर टक्के मिळतो, हे मात्र लक्षात ठेवा. स्वतः मी देखील मित्रांनो गुप्त नवरात्री करतो आणि मी हेच पद्धत वापरतो जे मी तुम्हाला सांगतोय. कारण मित्रांनो माझा गुरु एवढा स्ट्रॉंग आहे तर मला येड्या गेड्याकडे जायचं कधी पडलंच नाही. माझा गुरु माझ्यासाठी स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे मित्रांनो माझ्या गुरुच्या सांगण्यावरूनच मी कुठलंही कार्य करतो, कुठलीही विधी करतो.
किंवा कुठलीही पूजा करतो, उगाच पुस्तकं वाचून कुठलंही ज्ञान किंवा मित्रांनो पुस्तक वाचून कुठलीही विधी मी करत नाही. तर लक्षात ठेवा मित्रांनो, गुरु जे सांगेल तेच केलं पाहिजे आणि गुप्त नवरात्री देखील गुरुच्या सांगण्याप्रमाणेच केले पाहिजे. नाहीतर देवीचा कोप किंवा पानाला पान चुकलं किंवा कुठलंही काय चुकलं तर सांगणारा गुरु पाहिजे. म्हणजे गुरुच नसेल तर मित्रांनो तुमची विधी तुम्ही करणारे जे काय करत असाल तर मित्रांनो ते तुम्हाला लागू होत नाही. हे मित्रांनो जसं जसं उग्र काली देखील आहे, तारामाय आहे, चंदमस्तिका आहे किंवा महाकाली आहे, मातंगी आहे, बगलामुखी आहे, धुमावती देवी आहे. मित्रांनो जर तिचं काय चुकलं तर मित्रांनो तुमचं घराला स्मशान झाल्याशिवाय हे देवी सोडत नाहीत. म्हणून पूजा करत असताना लक्षात घेऊनच पूजा केली पाहिजे. काय आट्या असतील त्या आट्या पाळल्याच पाहिजे. जसे की सकाळी उठ उठणं, योग्य देवीची आराधना करणं, देवीचं पठण करणं, सप्तशृंगी मातेचं पठण, त्या पुस्तकाचं पठण करून ते मंत्राचं जप करणं, गुरुच्या सांगण्यावरून सगळे कामं करणं. हे तसंच मी तुम्हाला पूजा देखील सांगितलेलं आहे. गुप्त नवरात्रीमध्ये काय काय ठेवलं पाहिजे. गुप्त नवरात्री करत असाल किंवा त्याची पूजा करायला चालू करत असाल तर तुमच्या आजूबाजूला माहिती कुणालाच पडली नाही पाहिजे. आजूबाजूच्या माहिती सोडाच, तुमच्या सख्या भावाला देखील तुम्ही काय करता हे कळलं नाही पाहिजे, कुणालाच काय कळलं नाही पाहिजे. तुमच्यात आणि तुमच्या गुरुमध्येच हे सगळं काय असेल हे मात्र लक्षात ठेवा. कारण कसं असतं, जर भावाला तुम्ही सांगितलं, आई वडिलांना सांगितलं, आई वडिलांनी दुसऱ्याला सांगितले, त्याची नजर देखील लागू शकते. काही कामं तुमचे होऊ शकणार नाहीत आणि काही गोष्टीत तुम्हाला अडथळे देखील निर्माण होतील. जे करत असाल ते गुप्त पद्धतीनेच करा आणि गुप्त सांगण्याचं कार्य देखील हे शोध अस्तित्वाचं चॅनल करत असतं. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो असेच नवनवीन माहितीसाठी जाणून घेण्यासाठी जर तुमच्या मागे आडा पिडा करणे बाणा भूत बांधा जर तुमच्या मागे लागले असेल, जर तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून मला कॉल करावा. आणि गुपित माहिती सांगणारं शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे. जर माझं खोटं वाटत असेल तर सर्च करून बघितलं तरी चालेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, असं हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो गुप्त नवरात्री करताय तर कुणाला सांगू नका, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ पण आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजाचं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे येडसरीचं उदे उदे लिहायला देखील विसरू नका. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते, हे देखील मंत्र तुम्हाला चालू शकतो मित्रांनो. मंत्र देखील ह्याचा देखील पठण केलं तरी चालतो. हा मंत्र पूर्ण नव रूपांच्या अवताराला चालणारा हा मंत्र आहे. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते, लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो अजून एकदा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि गुपित माहिती पाहण्यासाठी देखील चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन कुठल्या तर टॉपिकवर नक्की भेटूया. जर तुम्हाला कुठलीही शंका असेल तर कमेंटमध्ये मला विचारा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचे देखील कार्य शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. आणि तुम्हाला आडापिडा साडेसाती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील माझा नंबर आहे, त्याच्यावर कधीही कॉन्टॅक्ट करून करून तुमचे प्रश्न सांगू शकता. त्याच्यावर लवकरात लवकर कौल घेण्याचं देखील आपण काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.